की वर्षे संपले आली परीक्षा, वर्षे संपले आली परीक्षा, आता उरल्या भेटी गाठी. वर्षे संपले आली परीक्षा, आता उरल्या भेटी गाठी. हा निरोप तुमच्यासाठी, हा निरोप तुमच्यासाठी. विज्ञान, आंग्ल भाषा, गणित, विज्ञान, आंग्ल भाषा, गणित, हिंदी आणि मराठी, सामाजिक शास्त्रही होते विषय तुमच्यासाठी. आले होते तेव्हा येथे, आले होते तेव्हा येथे, जेव्हा होती कोरी पाटी. बरोबर आहे ना? तुम्ही कोरी पाटी होती, तुम्हाला काही कळायचं नाही, काय अभ्यास नव्हता, त्यावेळेस तुम्ही इथं आला होता शाळेमध्ये. आणि आज काय आहे, चांगलं तुम्हाला लिहिता वाचता येते, शिकता येते आणि परीक्षापासून पुढे जाता येते. सामाजिक शास्त्रही होते तुमच्यासाठी, आले होते तेव्हा येथे होती कोरी पाटी. हा निरोप तुमच्यासाठी, हा निरोप तुमच्यासाठी. शाळा सोडून गेल्यावर तुम्ही व्हारे खूप मोठे, शाळा सोडून गेल्यावर तुम्ही व्हारे खूप मोठे. देव धर्म सर्व खोटे, देवधर्म सर्व खोटे, कोणी बना कोणाचा आधार. शाळा सोडून गेल्यावर तुम्ही व्हारे खूप मोठे, अंधश्रद्धा द्या सोडून, देवधर्म सर्व खोटे. कोणी बना आधार कोणाचा, कोणी आंधळ्याची काठी, कोणी बना आधार कोणाचा, कोणी आंधळ्याची काठी. हा निरोप तुमच्यासाठी, हा निरोप तुमच्यासाठी. झाले असतील सहा कोणाला, कोणाला तीन वर्षे. बरोबर, एकत्र राहून झाले असतील सहा कोणाला, झाले असतील तीन वर्षे. अश्रू आपले जपून ठेवा, अश्रू आपले जपून ठेवा, दावा या आज हर्ष. गरज भासता खुशाल सोडा, गरज भासता खुशाल सोडा, शिदोरीच्या त्या गाठी. हा निरोप तुमच्यासाठी, हा निरोप तुमच्यासाठी. आणि एक छोटंसं कडवं निरोपासाठीच आहे. मी दोन हजार सोळा साली लिहिलं होतं. एक भावनिक आव्हान आहे निरोपासाठी की बाबा आज अचानक असे मनात काहूर दाटे, आज अचानक असे तुम्ही निरोप होऊन जातायत, यामुळे सरांची सुद्धा तीच अवस्था आहे, त्यांची अवस्था मी कवितेतून सांगण्याचा प्रयत्न करतोय की बा आज अचानक असे मनात काहूर दाटे, निरोप समयी तुमच्या दुःख अफार वाटे, निरोप समयी तुमच्या दुःख अफार वाटे. तुम्ही पुढे नसाल, तुम्ही पुढे नसाल याची खंत जरूर असेल, तुम्ही पुढे नसाल याची खंत जरूर असेल. आठवण तुमची सदा या काळजात असेल, आठवण तुमची सदा या काळजात असेल. संकटांशी नका घाबरू कधी, संकटांशी कधी नका घाबरू तुम्ही, परिस्थितीशी दोन हात करा. प्रयत्नांची पराकाष्ठा करून संकटांवर तुम्ही मात करा. येता कठीण समय, येता कठीण समय नका खचून जाऊ तुम्ही, दुःखाचे या रडगाणे कधी नका गाऊ तुम्ही. अभ्यास आणि कर्तृत्वाने, अभ्यास आणि कर्तृत्वाने तुम्ही तुमचं करिअर घडवावे. सरांची पण इच्छा तीच आहे, सर्वांची पण इच्छा तीच आहे किंवा अभ्यास आणि कर्तृत्वाने तुम्ही तुमचं करिअर घडवावे. बिनकामी बसून न राहता सदा प्रयत्नशील राहावे. तुम्हा यश मिळेल हमखास, तुम्हा यश मिळेल हमखास, फक्त जिद्दीनं लढावं लागतं. अपयशाला पायदळी तुडवून यशाचं शिखर चढावं लागतं. गहीवरले मन आज हे, गहीवरले मन आज हे तुम्ही निरोप देता. पाणावले डोळे आज शेवटचा क्षण येता, पाणावले डोळे आज शेवटचा क्षण येता. सर्वांना या पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. आज इथून जात आहेत याचा आनंद म्हणण्यापेक्षा आज दुःखाचा दिवस आहे की आज आमच्यातून सरांच्या क्लासेसमधून तुम्ही जातायत. सरांना पण भावनिक झालेला आहे, तुम्ही पण आहात, पण ही शिदोरी तुम्हाला आयुष्यभर पुरणारी आहे. हा तुमचा टर्निंग पॉइंट आहे. तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. मी जास्तीचा वेळ घेतला असेल, बोर केला असेल, त्याबद्दल मी क्षमा आधीच मागतो. मी फक्त असा बोलणार वक्ता नाहीये, सरांनी बोलवलंय, बोलायचं बाबा विद्यार्थ्यांशी हितगुज साधायचं म्हणून आलोय. आतापर्यंत मी इतका वेळ कुठे बोललेलो नाही सर, पण तुमच्यामुळे असं वाटलं की बाबा विद्यार्थी आपलेच आहेत आणि हा क्लास पण माझाच आहे. मी पण क्लासेसला शिकवतो आणि मी M P L news Maharashtra पूर्व लाईव्ह न्यूजचा कार्यकारी संपादक आहे. आपल्या यूट्यूबला M P L news Marathi इंग्लिशमध्ये टाईप करा, चॅनेल आहे, सबस्क्राईब करा. त्यानंतर आम्ही himayatnagar तालुक्यामध्ये एक उपक्रम सुरू केला आहे. आमचे दाऊ गाडगेवर सर आहेत, त्यांचं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये बिजी झालेले आहे. ते आणि मी पूर्ण तालुक्याभर समस्याचा पाढा म्हणून प्रत्येक गावात जातो. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आणि समजा गावामध्ये कुणाला काय समस्या आहे, समजा विद्यार्थ्यांना काही समस्या असेल, आम्ही गावात येऊन विचारतो त्यांना काय समस्या आहे. समजा तुमचं कास्ट सर्टिफिकेट निघणार गेलं, काय अडचणी आल्या, किंवा मग काही घरगुती कारण आहे, किंवा घरासमोरचा रोड झाला नाही, विकास कामं झाली नाहीत, बरोबर आहे, तर ती कामं ग्रामपंचायतने किंवा ग्रामसेवकाने नाही केली, तर तशा समस्या आम्ही शासनासमोर मांडतो की बाबा अशा अशा समस्या गावकऱ्यांना आहेत सर. आणि आम्ही आतापर्यंत बहुतेक सात आठ गाव केले सर himayatnagar तालुक्यातले, आणि त्याचा रिझल्ट एवढा फास्ट आलाय. आम्ही समस्या मांडली, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी समस्येचं निराकरण झाले सर. आमच्या या उपक्रमाद्वारे आम्ही बऱ्याच जणांचं मदत करू शकलो, यात आम्हाला भाग्य आहे. आणि सर्वांना विनंती आहे, यापुढे तुम्हाला शैक्षणिक कामामध्ये कुठेही समजा काही अडचण आली, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी किंवा मग फॉर्म भरण्यासाठी किंवा करिअर मार्गदर्शनासाठी काही अडचण आल्यास आमच्याशी एम पी एल न्यूजशी संपर्क साधा. सर आम्हाला ही सतावते, त्रास देते, मुलीसाठी सुद्धा छेडछाडी आहे, असं असं आहे, फक्त आम्हाला एक सांगा, तुम्ही आमच्या छोट्या बहिणी छोटे भाऊ आहात, कारण आम्ही ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण करून तुम्हाला शिकवण्याचं काम करतोय, हे पण तुमच्या वयातून आल्यानंतर आम्हाला अनुभव भेटलेला आहे. यामुळं मी माझं बोलणं इथंच थांबवतो. आज सर्वांना बोर्डाच्या परीक्षेसाठी शुभेच्छा आणि शेवाळे सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आज म्हणजे त्यांना त्यांनी मला इथं बोलवलं, मला दोन शब्द मांडण्याची मुभा दिली, संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. तसेच सर्व शिक्षकवृंद यांचेही आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी मला शांततेने ऐकून घेतलं, कंटाळा केला नाही, याबद्दलही तुमचे स्वागत आहे आणि भविष्यातही तुम्ही खूप उज्ज्वल असं भविष्य निर्माण कराल यात शंका नाही. धन्यवाद.